नमस्कार, मी रणजित निंबाळकर माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये सहर्ष स्वागत करत आहे. आज फलटणला भव्य दिव्य असं मैदान झालं. पाणीदार खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर यांच्या वाढदिवसानिमित्त आमचे मित्र सहकारी पैलवान स्वागत काशीद यांनी सुंदर मैदानाचं आयोजन केलं आणि मैदान एकदम रीतसर पार पडलं, त्याबद्दल त्यांचं मी मनापासून अभिनंदन करतो. आजच्या मैदानाचे विजेते ठरले ते घरनिकीचा राजा आणि शिरसवडीकरांची रायफल, त्या दोघांचंही मी अभिनंदन करतो आणि सर्व फायनलला जे बैल पात्र झाले त्यांचं देखील अभिनंदन करतो. आज आपले सर्जा आणि सुंदरसुद्धा मैदानाला होते. सुंदर तर खूप छान पळाला, अप्रतिम पळाला, त्याबद्दल मी सुंदरचं तर मनापासून आभारच आहे, कारण पांगच पेडले वासरानं, कारण वासरं खूप छान पडलं पळालं. गाडी लॉबी झाली, कशी झाली काय झाली आता याची कारणं वेगवेगळे असतील, मात्र खरंच आज मन जिंकलं सुंदरनं. नक्कीच भविष्यात माझं सुंदर नाव करेल याबाबत तीळ मात्र शंका नाही. आज मला खरंच इतकं वाईट वाटलं, मी सरळ सरळ मैदानातून निघून आलो आणि घरी येऊन बसलो आणि अक्षरशः रडलो. व्हिडिओ तर करणारच नव्हतो, ती मानसिकता पण नव्हती, पण एवढे फोन येत आहेत, एवढे मॅसेज येत आहेत, सर काय झालं कसं झालं, खूप वाईट वाटतंय. पण नक्कीच आपण पुनरागमन करू, कारण ज्या पद्धतीनं सुंदर पळत होता नक्कीच फायनलचा हकदार होता तो. आणि बकासूरसुद्धा खूप सुंदर पळाला. पब्लिक काय होतं तर बकासूर असल्यामुळं थोडंसं पब्लिक पुढं आलं होतं आणि जास्त ओरडत होतं आणि त्या ओरडल्यामुळं थोडीशी गाडी लॉबी झाली. नानांनासुद्धा गाडी सुंदरच आणली, कारण ज्या पण नाना आजारीच होते ना, एवढ्या आजारी असूनसुद्धा त्यांना गाडी आणली, त्यांचंसुद्धा कौतुकच आहे. सर्जा आणि कॉकटेलची पण गाडी पळाली. होत असतं या खेळात, कधी एखादा बैल कमी पळतो, कधी जास्त पळतो, खेळ आहे म्हटल्यावरती हारजीत होतेच. मात्र सुंदरचा पळ पाहून खरंच खूपच भारी वाटलं. फलटणमधील लोकंसुद्धा भेटत होते आणि म्हणत होते सर खूप सुंदर छान पळाला. प्रत्येकजण सुंदर प्रेमी असेल, सर्जा प्रेमी नाराज दिसत होता. आज प्रत्येकाला वाटत होती की दोन्हीपैकी एक गाडी तरी किमान फायनलला राहील, नाही राहिली. नशिबाचा भाग असतो बघा, या जयपराजयातूनच शिकायचं आहे. अकरा तारखेला सुद्धा त्याच मैदानावरती पुन्हा एकदा मैदान होणार आहे फलटणला, नक्कीच त्या मैदानात पुनरागमन करू आणि ज्या मैदानात आपल्या पराभवाची चर्चा झाली त्याच मैदानात विजयाचा गुलाल उधळण्यासाठी मी नक्की प्रयत्न करेल. पुन्हा एकदा अकरा तारखेला त्याच मैदानात चांगल्या पद्धतीचे पैरे करेल. आपल्या सर्जाचा सुंदरचा खेळ आहे, हारजीत होत असते, ती मोठ्या मनानं मानायला पाहिजे. जे झालं ते झालं, आता उद्याकडं पाहू, उद्याची तयारी करू.
नऊ तारखेला मैदान येते, अकरा तेराला बिनजोडे सुंदरची, त्या पद्धतीचं नियोजन करतो. काही चुकलं असेल तर मोठ्या मनानं माफ करा. शेवटी मी पण या बैलगाडी क्षेत्रात नवीनच आहे. बरेच बैलगाडी मालक मला फोन करत होते, सर असं झालं तसं झालं, त्यांचंसुद्धा मी आभार व्यक्त करतो, कारण मी नवखा आहे. मला कोणता बैल उजवीनं डावीनं अजून तेवढं ज्ञान नाही आहे. त्याच्यामुळं बऱ्याच जणांचं मन मत होतं की कॉकटेल आतनं टाकला असता आणि सर्जा डावीनं पब्लिकनं आणला असता तर गाडी लागली असती. आता ते झालं गेलं, विसरून जायचं. ज्या चुका झाल्या त्या चुकांची पुनरावृत्ती कशी होणार नाही याची मी काळजी घेईल. पुनश्च एकदा सर्जा प्रेमी, सुंदर प्रेमी यांची मी मनापासून माफी मागतो, कारण तुम्हाला पण अपेक्षित होतं की आज दोन्हीपैकी एक बैल गुलालात राहील. सर्जाचा तर आज वाढदिवस आहे, वाढदिवसाचा तो गिफ्ट देईल असं वाटत होतं, पण चला सर्जानं आपलं खूप अपेक्षा पूर्ण केल्यात. एका पराभवानं आपण खचून जाणारे नाही. नक्कीच तो येणाऱ्या दिवसामध्ये अजून आपल्याला चांगल्या पद्धतीनं पळेल. सर्जाप्रेमी, सुंदर प्रेमी यांची मी पुनश्च एकदा माफी मागतो आणि नक्कीच येणाऱ्या मैदानामध्ये नक्कीच काहीतरी चांगलं करण्याची मी प्रयत्न करेल. सुंदर खूप छान पळाला, मळ जिंकलं आणि ज्या पद्धतीने पळतोय अनेक महाराष्ट्रातील लोकांच्या मनामध्ये तो आपली जागा निर्माण करतोय आणि भविष्यात सुद्धा तो असाच पळेल. थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.